अनेकदा आपण एखाद्यावर खूप मनापासून प्रेम करत असतो. ती व्यक्तीही आपल्यावर जीव उधळते. पण काहीतरी बिनसतं आणि नातं तुटतं. माया आणि रमेश असेच एकमेकांच्या प्रेमात पडले. पण पुढे गोष्टी बिनसल्या आणि हे लोक वेगळे झाले. माया आणि रमेशचा कॉलेजचा ग्रुप होता. पण रमेशला आपलं आयुष्य प्रायव्हेट ठेवणं आवडतं त्यामुळे ते दोघे इन्स्टाग्राम आणि व्हॉट्सअपवरच बोलायचे. भेटायचं म्हटलं तरी खूप एकांतात असल्याच ठिकाणी. अर्थात मित्रांच्या घोळक्यात या गोष्टी लपून राहणाऱ्या नव्हत्या आणि त्यांच्याबद्दल सगळ्यांना माहीत होतं. ग्रुपमधील एक खूप सेट कपल होतं हे. जेव्हा त्यांचं तुटलं तेव्हा सगळ्यांना वाईट वाटलं. रमेशने मायाला व्हॉट्सअपवरतीच मेसेज करून सांगितलं की आपण मित्र म्हणूनच छान आहोत. नको हे नातं. अर्थात मायानेही त्याला अडवलं नाही. बहुधा दोघेही एकेक पाऊल मागे येऊ शकले असते पण आले नाही. आज जवळजवळ दीड वर्षानंतर सगळा ग्रुप टेकडीवर फिरायला गेला आणि दोघांनाही बळजबरी घेऊन आलेले. माया समोरच्या कॉर्नरच्या स्टॉलवरून कॉर्न आणायला निघाली तशी रमेशसुद्धा तिच्यामागे जाऊ लागला. माया, ऐक ना, एक मिनिट थांब ना. मायाच्या भोवती रमेश रुंजी घालत होता. त्याला त्याला तिला खूप मनापासून काहीतरी सांगायचं होतं. पण मायाला ऐकणं नकोसं होतं. पण तरीही ती थांबली. बोल माया म्हणाली. माया, खूप दिवस झाले काहीतरी सांगायचं होतं पण कसं तेच कळत नव्हतं. मुळात तुला फोन केला तर तू उचलशील का इथूनच सुरुवात होत होती. पण आज तू आलीस इकडे, छान वाटलं. म्हणजे किती दिवसांनी आपला सगळा ग्रुप असा एकत्र आला आहे ना. कॉलेज झालं, आपण जॉबला लागलो आणि मग कनेक्शनच तुटलं. रमेश, जे बोलायचं आहे ते बोल. माया खूप शांतपणे विचार करून चार शब्द बोलली. बोलण्यात आपल्या आवाजाने आपल्याला या माणसासमोर उभंच राहायचं नाही हे न दिसू देता नम्रपणे. माया, माझ्या आयुष्यात दुसरी मुलगी आली आहे. आपले मित्र म्हणतात तसं हो, एक मुलगी आवडली आहे मला आणि आम्ही रिलेशनशिपमध्ये आहोत. खरंतर हे मायाला माहीत होतं. पण कधीतरी त्याच्याच तोंडून असं काही ऐकायला मिळेल असं वाटलंसुद्धा नव्हतं. चेहऱ्यावर कोणताच भाव न ठेवता माया उत्तरली. बरं मग? तुझं काहीतरी म्हणणं असेल ना यावर? रमेश, तू माझ्या एक्स गर्लफ्रेंडकडून अपेक्षा ठेवतो आहेस की तिने तुझं करंट रिलेशनशिप स्टेटसवर भाष्य करावं? सिरियसली? तसं नाही माया, पण. ओके, काँग्रॅच्युलेशन्स. जप तिला. मला माणसं जपता येतात माया.
हो येतात ना. पण त्यांच्या भावनांना नाही जपता येत तुला? आरोप करते आहेस? छे छे. एक करशील प्लीज? तिला ना मनातलं सगळं सांग. काहीही वाटलं, काही विचार आला तर तो तिला बोलून दाखव. निष्कर्षावर नको पोचू. वागेल ती अल्लड कधी तरी. पण ठीके, समजून घे. समजूतदारपणाचा आव नको आणूस. रमेश, तोडणं खूप सोपं असतं, धरून ठेवता येतं का बघ. आणि ना, मुलींना पैसेच लागतात हे जितकं खोटं आहे ना तितकंच मॅच्युरिटीच्या गप्पांनी मन नाही भरत हेही आहेच रे. कधीतरी छान सरप्राईज गिफ्ट दे तिला. म्हणजे अगदी एक्सपेन्सिव्ह असं नाही काही म्हणत, पण भेटायला आल्यावर एक चाफ्याचं फूल किंवा मोगऱ्याचा गजरा, एक छोटीशी इक्लेअर, डेअरी मिल्क काहीही. आणि बोल तिच्याशी, व्यक्त हो. ती होत नसेल तर तू. आणि एन्जॉय कर. आपल्या नात्यात माझ्या एकट्याच्याच चुका नव्हत्या. असो, आता आपण दोघंही सुखी आहोत ना? Let it be. आपल्याला आपल्यासाठी दुसरे हक्काचे लोक भेटले आहेत ना? अजून काय हवं? एक मिनिट, एक एक मिनिट थांब. मी रिलेशनशिपमध्ये नाहीये. कोण म्हटलं तुला? मी तर ऐकलं. ओह सॉरी. मग शोधू का तुझ्यासाठी नवाकोरा नवीन कोणी? तू आणि त्याला माझी ओळख काय करून देशील? ही माया माझी एक्स. वेडू. माया अचानक त्याला सवयीप्रमाणे वेडू म्हणून बसली. एक चांगली मैत्रीण म्हणूनही ओळख करून देऊ शकतो मी. नको. अजून तरी परत प्रेमात पडण्याची इच्छा नाहीये. Let it be. माया यार सॉरी. Don't be. तुला समजून घेऊ शकते एवढी समजूतदार आहे मी ते माहीत आहे मला. बाय the way, ती आहे का एवढी समजूतदार? हम्म, आहे तशी. पण तुझ्याइतकी नाही. चिडते कधीकधी. पण आता तुझ्यासारखी दुसरी मिळायला ती असायला तर हवी ना? हम्म, तेही आहेच म्हणा. पण नको माझ्यासारखी. परत आपण मित्र म्हणूनच छान होतो असा मेसेज करशील. असो, चल जाऊयात. ए पण अजून ग्रुपमध्ये कोणाला सांगू नकोस. नाही सांगणार. तुला चर्चा आवडत नाही माहीत आहे. बाय the way, तिचं नाव काय आहे रे? रमा. वॉव, मुलीच्या प्रेमात पडलास की नावांच्या? दोघींच्या. असो, चला कॉर्न तयार आहेत. माया, आणखीन एक बोलायचं होतं. प्लीज हा अबोल सोड ना. तू मैत्रीण म्हणून हवी आहेस मला. नाही रे रमेश, मी ठरवून अबोला नाहीये धरला. त्यामुळे असा सोडूयात म्हणून सुटणार पण नाही. पण तू एक कॉल, मी असेल जेव्हा तुला गरज तेव्हा. No worries.